Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये hartalika vrat puja ही कशी करायची आहे त्याची आपण संपूर्ण माहिती आहे ती कृतीसहित आपण संपूर्ण माहिती आहे ती दाखवणार आहोत. संपूर्ण पूजा आहे ती करून दाखवणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला या पूजेमध्ये लागणारं जे काही साहित्य आहे ते कोणकोणतं साहित्य आहे आपल्याला लागणार आहे ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. तर चला आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हे व्रत आहे ते केलं जातं. सौभाग्यवती महिला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे जे व्रत आहे ते करतात आणि कुमारिका मुली आहेत त्या आपल्याला मनासारखा पती आहे तो मिळावा यासाठी हे हरतालिकेचं व्रत आहे ते मनोभावे पूजा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची करून हे व्रत आहे ते करतात. तर हे व्रत यावर्षी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्याला ही जी संपूर्ण हरतालिकेची पूजा आहे ती करायची आहे. हरतालिकेची पूजा मांडणी आहे ते आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आहे ते आपल्याला करायचे आहे. आपण असं म्हणतो की ही पूजा आपलं सर्व काही घरातील काम आटपल्यानंतर आपण ही पूजा करावी असा आपला विचार असतो, पण असं आपल्याला करायचं नाही. हरतालिकेची पूजा आहे ती कमीत कमी सकाळी आठ वाजेपर्यंत तरी आपली ही पूजा आहे ती करून झाली पाहिजे. नाहीतर आपण ही जी पूजा आहे ती अतिशय उत्तम कालावधी म्हणजे प्रदोषकाळ. ह्या प्रदोष काळामध्ये कोणतीही शिव म्हणजे कोणतीही भगवान शिवशंकरांची जी पूजा आहे ती केलेली अतिशय फलदायी ठरते. त्यामुळे आपण शक्यतो करून त्या काळातच करण्याचा आहे तो प्रयत्न करावा, नाहीतर आपण सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती ही पूजा मांडणी आहे ती करावी. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे. ही पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला पाट किंवा चौरंग आहे तो घ्यायचा आहे. डायरेक्ट आपण पाटावरती किंवा चौरंगावरती ही पूजा मांडणी करू शकता. ज्याप्रमाणे मी दाखवलेलं आहे स्क्रीनवरती त्याप्रमाणे आहे ते आपण करू शकता. किंवा जरी तुम्हाला त्यावरती वस्त्र जरी अंथरायचं असेल तर तुम्ही पांढऱ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र आहे ते यंत्रून त्याच्यावरती ही संपूर्ण पूजा मांडणी आहे ती करू शकता. आता आपल्याला हरतालिकेचं हे जे व्रत आहे हे करण्यासाठी आपल्याला बाजारामध्ये सखी आणि पार्वती यांच्या जी मूर्ती आहे तेही मिळतात, त्याचबरोबर शिवलिंगही आहे तेही मिळतं आणि आपण ते डायरेक्ट आणून त्याची पूजा आहे ती करतो. पण तशा पद्धतीने आपण हरतालिकेचं हे व्रत आहे ते जी पूजा आहे ती आपल्याला करायची नाही, कारण हरतालिकेचं जे आपण व्रत आहे ते आपण स्वतःच्या हाताने भगवान भगवान शिवशंकर यांची जी प्रतिकृती आहे, त्याचबरोबर माता पार्वती, सखी आणि नंदी आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा यांची जी प्रतिकृती जी आपल्याला तयार करायची आहे ते आपल्याला आपल्या स्वतःच्या हाताने आकार देऊन जसा आकार जमेल तसा आकार आपण काढून आहे ती पूजा आपल्याला करायची असते. कारण या पूजेमध्ये जे आपण पार्थिव पूजा मांडतो म्हणजे जे आपण वाळू किंवा मातीपासून आकार देऊन ज्या आपण ते आकार ह्या देवांचे तयार करतो त्याला अतिशय महत्त्व असतं. म्हणून आपण शक्यतो करून अशाच पद्धतीने आकार देऊन आहे ती पूजा मांडणी आहे ती करावी. आणि जर आपल्याला नाही जर वाळू किंवा माती जर उपलब्ध झाली, कारण आपण शहरी भागात राहत असेल तर आपण मूर्तीही मांडल्या तरीही चालू शकतात, पण शक्यतो करून पार्थिव करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. अतिशय फलदायी पूजा आहे ती ठरते. आता आपण पाहूया की पूजा मांडणी कशी करायची आहे. तर आता तुम्हाला स्क्रीनवरती मी संपूर्ण साहित्य आहे ते दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला सर्व साहित्य आहे ते घ्यायचं आहे. यामध्ये थोडक्यात मी सांगते की आपल्याला समई घ्यायची आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू घ्यायचं आहे, सोळा प्रकारच्या पत्रे आहेत ते घ्यायचे आहेत, विड्याची पानं आहेत ती घ्यायची आहेत, पाच पाच सुपाऱ्या, हळकुंड, त्यानंतर खारीक एक एक रुपया आपल्याला ठेवण्यासाठी घ्यायचा आहे, बेलपत्रही आपल्याला घ्यायचं आहे, पाच प्रकारची फळं घ्यायची आहे, नैवेद्यासाठी दूध साखरही घ्यायची आहे आणि आपण जर मूर्ती जर मांडणार असेल तर त्या मूर्तीही आपल्याला घ्यायच्या आहेत. वस्त्र आपल्याला पांढरं वस्त्र आहे ते शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी घ्यायचे आहेत आणि जे लाल पांढरं अर्पण केलेलं वस्त्र आहे ते माता पार्वती, सखी, गणपती बाप्पा आणि नंदी यांना अर्पण करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांसाठी घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपण पांढरी फुलं किंवा जी पिवळी फुलं आहेत ती या पूजेमध्ये अर्पण करायची असतात, त्यामुळे तीही आपण घ्यावी किंवा दुसरी कोणतीही घेतली तरी चालू शकतात. अशा पद्धतीने आपण हे जे सर्व साहित्य आहे ते घ्यायचं आहे. माझ्याकडून काही राहायचं सांगायचं राहिलं असेल तर तुम्हाला नक्की स्क्रीनवरती सर्व साहित्य आहे ते दिसेल. अशा पद्धतीने आपण सर्व साहित्य घेतल्यानंतर पूजा मांडण्याला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण दीप आहेत ते प्रज्वलित आहेत ते करून घ्यायचे आहेत. दिव्याची त्या पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची उजव्या साईडला आपण पूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना आहे ती आपल्याला करायची आहे. ती या ठिकाणी तुम्ही सुपारी मांडू शकता किंवा गणपती बाप्पांची मूर्ती मांडली तरी चालेल, पण मी संपूर्ण जी पूजा मांडणी आहे ती पार्थिव स्वरूपाची आहे ती दाखवलेली आहे आणि तशाच पद्धतीने पूजा मांडणी मीही स्वतः करणार आहे, म्हणून मी तुम्हाला तशा पद्धतीने दाखवलेलं आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचीही मी जी प्रतिकृती आहे ती वाळूनेच काढलेली आहे. वाळू ठेवून तशा पद्धतीने एक गोलाकार असे आपल्याला ठेवायचे आहे. गणपती बाप्पांना आपण अभिषेक आहे तो आपण वाळू आहे त्याच्यावरती घालू शकत नाही, म्हणून आपण एक फूल घ्यायचं आहे. त्या फुलाच्या साहाय्याने आपण थोडंसं पाणी आहे ते शिंपडायचं आहे, थोडंसं दूध आहे, नंतर पाणी आहे असं शिंपडायचं आहे. आणि शिंपडताना ओम गणगणपती नमः हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू वस्त्र आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तोही आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. यानंतर पाटाच्या बरोबर मधोमध आपल्याला शिवलिंग आहे ते त्याची प्रतिकृती आहे ते आपल्याला काढायची आहे. शिवलिंग आहे ते वाळूपासून आपल्याला तयार करायचं आहे. शिवलिंग आपण तयार केल्यानंतर शिवलिंगावरतीही आपण फुलाच्या साह्याने, पाण्याने किंवा पंचामृत किंवा दुधाने आहे तो थोडंसं त्या फुला ते फुल आहे त्या फुलाच्या साह्याने आहे ते आपण त्याच्यावरती अर्पण आहे ते थोडंसं करायचं आहे, जास्त नाही आपल्याला करायचं, कारण ते आपण वाळूपासून तयार केलेलं आहे, आपण जास्त पाण्याचा वापर नाही करू शकत. अशा पद्धतीने आपण अभिषेक करत करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आणि हे आपण अभिषेक झाल्यानंतर आपण शिवलिंगाला भस्म आहे तो अर्पण आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल आणि बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ आहे ते या दिवशी जरूर आपल्याला अर्पण करायचं आहे, कारण या पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं हे फळ आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आणि यानंतर आपण जी सोळा प्रकारची जी पत्रे आहेत त्या आणलेल्या आहेत त्याही आपण अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. आता ह्या सोळा प्रकारच्या पत्रे आहेत त्या आपल्याला कोणकोणत्या आहेत त्याही मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न आहे ते करते. यामध्ये आपल्याला कोणत्या ज्या पत्रे आहेत त्या घ्यायच्या आहेत त्या म्हणजे आंबा, चाफा, जांभळ, आघाडा, दुर्वा, धोत्रा, अशोक, बकुळा, बेलपत्र, मालती, रुई, विष्णुप्रिय, मणिपत्र, दांडिमी, चंपक, करवीर, बद्री, मुरुषक अशा प्रकारच्या ज्या सोळा आहेत त्याही घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्या सर्व उपलब्ध नाहीत झाल्या तर आपल्याकडे सहज उपलब्ध होणाऱ्या आहेत त्या वस्तू म्हणजे कोणत्या की आपण आंबा, दुर्वा, बेलपत्र, पेरू, मोगरा किंवा असे म्हणजे काही फुलांच्याही आणि काही फळांच्याही आपण ज्या जी पानं आहेत तीही आपण आहेत ती घेऊ शकतो. असं नाही की आपण जी सर्व सांगितलेले आहेत तेच पाहिजेत असं नाही, त्यातील थोड्या जरी वस्तू असल्या तरी चालू शकतात. आणि तसं म्हटलं तर बाजारात आजकाल आपल्याला ह्या ज्या सोळा प्रकारच्या पत्रे आहेत त्याही आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात, त्यामुळे आपण बाजारातूनही जरी आणल्या तरीही चालू शकतात. ह्या पत्री अर्पण करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः हा जो मंत्र आहे तो तुम्हाला मी स्क्रीनवरती देईन, हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. ह्या पत्रे आहेत त्या अर्पण करून झाल्यानंतर आपण फुलंही आहेत ते अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपण माता पार्वती आणि सखी यांची जी प्रतिकृती आहे तीही काढून घ्यायची आहे, नंदीचीही आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. माता पार्वती सखी यांना आपण हळदी कुंकू आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षत अर्पण करायचे आहे, का जे आपण वस्त्र आहे आणलेलं आहे ते वस्त्र हे आपण आहे ते अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपण माता पार्वती यांची ओटीही आपल्याला भरून आहे ती घ्यायची आहे. नंदी नंदीलाही आपण हळदी कुंकू व्हायचं नाही, नंदीला फक्त आपल्याला हळद आणि भस्म आहे ते व्हायचं आहे, त्यांनाही वस्त्र अर्पण करायचं आहे, फूल आहे ते अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला जी आता तुम्हाला समोर स्क्रीनवरती पूजेत दिसत असतील जी आपण पाच विड्याची जी पानं मांडलेली आहेत तशा पद्धतीने आपण पाच पाच विड्याची पानं आहेत ते आपल्याला मांडून आहेत ती घ्यायची आहेत. आणि प्रत्येकावरती आपल्याला सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक हे आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. त्यावर ते हळदी कुंकू अक्षद आहेत त्या अर्पण आहे ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने पूजा संपूर्ण मांडणी आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. आता नैवेद्य आपण काय दाखवायचं आहे, नैवेद्य आपण पाच प्रकारची फळं आपल्याला आपल्याला मिळाली तर आपण पाच प्रकारची फळं आहेत ती ठेवायची आहेत किंवा एक जरी मिळालं तरी तेही ठेवलं तरी चालतं. आणि त्याचबरोबर दुसरं म्हणजे दूध साखरेचा नैवेद्य आहे तोही आपल्याला ठेवायचा आहे. या दिवशी आपल्याला उपवास आहे तो संपूर्ण दिवसभर आहे तो उपवास करायचा आहे आणि हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास आहे तो सोडायचा आहे. या दिवशी आपण उपवासामध्ये काय काय खावं तर या दिवशी आपल्याला उपवासामध्ये शक्यतो करून गोड पदार्थ आणि जे फळं आहेत, दुधाचे पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे आहेत. कंदमुळे, रताळे, बटाटे अशा प्रकारचे बटा अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे आहेत. या या उपवासाला किंवा भगवान शिवशंकरांचा कोणता जरी उपवास असला तरी त्या कोणत्याच उपवासाला आपल्याला खिचडीही खायची नसते. त्यामुळे आपण खिचडी आहे ती वर्ज्य करायची आहे, खिचडी आपल्याला खायची नाही. संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण पूजा झाली आपली की आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे. हरतालिकेची आरती आरती आहे ती आपल्याला म्हणायची आहे. हरतालिकेची आरती आहे ती म्हणून आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा आहे ती संपूर्ण उचलायची आहे. त्याचपूर्वी आपण त्या पूजेची पुन्हा एकदा आपण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. पुन्हा पूजा करून घ्यायची आहे म्हणजे आपल्याला दीपधूप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षता आहेत त्या व्हायच्या आहेत. आपण या दिवशी दही भाताचा नैवेद्य आहे तो आपल्याला त्या संपूर्ण पूजेला आहे तो दाखवायचा आहे किंवा आपण एखादा गोडाचा पदार्थ जर केलेला असेल तर त्याचाही नैवेद्य आहे तोही आपल्याला दाखवायचा आहे. तर आपण ही संपूर्ण पूजा आहे ती उचलायची आहे. संपूर्ण पत्रे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि ही ज्या आपण ज्या पार्थिव ज्या मूर्ती ज्या तयार केलेल्या होत्या त्या त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी आहे ते शिंपडायचे आहेत आणि त्या सर्व आपण काढून घेऊन आपण एखाद्या कुंडीमध्ये आहेत ते आपण सर्व जी वाळू आहे किंवा जी मातीपासून आपण तयार केलेलं आहे ते सर्व आपल्याला त्या कुंडीमध्ये आहे ते टाकून द्यायचं आहे. त्या पत्रे आहेत त्या आपण त्या निर्मल्यात आहेत त्या टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही सर्व पूजा आहे ती त्याचं जे उद्यापन आहे ते आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपण उपवास कसा सोडायचा आहे, उपवास सोडताना आपण काय खायचं आहे तर उपवास सोडताना आपण प्रथम दही भात आहे ते खायचं आहे आणि दही भात खाऊन आपण उपवास आहे तो सोडायचा आहे आणि नंतर आपण जे काही पदार्थ बनवले असतील ते सर्व पदार्थ खायचे आहेत. अशा पद्धतीने आपण उपवास हा सोडायचा आहे आणि हरतालिकेचा उपवास हा अशा पद्धतीने करायचा आहे. आणि या दिवशी आपण सेवा आहे ती काय करू शकतो तर या दिवशी आपण शिवलीला अमृतातील जो अकरावा अध्याय आहे याचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. संपूर्ण शिवलीला अमृताचं फळ आहे ते आपल्याला मिळतं या अकराव्या अध्यायाचं वाचन केल्याने. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र आहे तोही आपण म्हणायचा आहे. या दिवशी आपण शिवगायत्री मंत्र आहे तोही आपल्याला म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपण या दिवशी ही सेवा आहे ती करू शकतो. श्री स्वामी समर्थ.